आज सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे, कारण मे दोन हजार दोनला गुजरातमध्ये जे काही जातीय आणि धार्मिक दंगे झाले होते त्यामध्ये बिल्किस बानू हिच्या आईवडील आणि काही मुलींवरती बलात्कार झाल्याच्या आरोपावरून काही आरोपींना पकडून हा खटला चालवण्यात आला होता. अर्थात या खटल्याची सुनावणी ही जरी गुजरातमध्ये झाली होती तरी त्याच्यानंतरचा मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांनी हा निकाल दिला होता दोन हजार सतरा साली. आणि दोन हजार सतरा साली एकूण अकरा आरोपींना जे गुजरातमधील होती त्यांना जन्मठेपेची शिक्षा दिली होती. पुढे कालांतराने गुजरात सरकारने या शिक्षेमध्ये माफी दिली आणि त्यांची मुक्तता केली होती. या विरोधात बिल्किस बानोने सर्वोच्च न्यायालयात अपील केलं आणि सर्वोच्च न्यायालयाने गुजरात सरकारने जी या अकरा आरोपींना माफी दिली होती ती रद्द केली आणि त्यांना दोन आठवड्याच्या शरण होण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. याचाच अर्थ असा की आता ह्या अकरा आरोपींना जो जन्मठेपेची उर्वरित शिक्षा होती ती भोगावी लागेल आणि या संदर्भातला निकाल अधिक आल्यानंतर स्पष्टता येईल.
तर शिवसेनेच्या सोळा आमदारांचा अपात्रतेवर दोन दिवसात निकाल येणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दहा तारखेच्या आत निकाल देणं अपेक्षित आहे. पण अपात्रतेच्या निकालासाठी कोणते मुद्दे आणि दहावं शेड्यूल काय असतं?
दहाव्या परिशिष्टानुसार आमदारांची पात्रता किंवा अपात्रता या संदर्भातील निर्णय देण्याचा अधिकार हा स्पीकर यांना आहे. महाराष्ट्रात ज्या काही आमदारांच्या अपात्रतेची नोटीस बजावण्यात आली होती आणि दोन्ही गटाकडून म्हणजे शिंदे गट आणि ठाकरे गट यांनी परस्पराविरुद्ध अपात्रतेची जी नोटीस दिली होती यांची एकत्रित सुनावणी ही विधानसभेच्या स्पीकर पुढे होण्यात आली होती आणि त्याचा निकाल एक साधारणतः दोन दिवसात अपेक्षित आहे. माझ्या मते पहिला मुद्दा या संपूर्ण निकालपत्रात असा राहू शकतो की सोळा आमदारांपासून ही सुरुवात झाली होती आणि सोळा आमदारांना अपात्रतेची जी नोटीस दिली होती ही नोटीस दहाव्या परिशिष्टानुसार वैध आहे किंवा अवैध आहे या संदर्भात विधानसभेचे अध्यक्ष भाष्य करू शकतात आणि त्या संदर्भातला निर्णय हा अगोदर लागण्याची शक्यता आहे. परंतु जरी विधानसभेच्या अध्यक्षांनी त्यांनी ही बाब प्रथम ते तपासून बघण्याची शक्यता आहे की ज्या नोटीसच्या द्वारे या सोळा आमदारांना अपात्रतेचं नोटीस दिली होती त्या नोटीसीमधील मजकूर हा दहाव्या परिशिष्टानुसार हा ग्राह्य धरतो का होतो का नाही हे अगोदर तपासलं जाईल आणि त्यानंतर त्यावरती निर्णय येणं अपेक्षित आहे.
देशातील ज्या मोजक्या लोकांना त्या बावीस तारखेला भगवान श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा ही अयोध्येच्या राम मंदिरात होणार आहे आणि त्याचं निमंत्रण मला मिळालं आहे, ही माझ्या दृष्टीने अतिशय आनंददायक गोष्ट आहे. कारण प्रभू रामचंद्र यांच्या संदर्भात मी लहानपणापासून वाचत आलो आणि त्या प्रभू रामचंद्राच्या गावी अयोध्याला जाऊन तिथे प्राणप्रतिष्ठा बघण्याचा आखो देखा चक्षु हा मला योग मिळणार आहे, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.